आज रविवार 25 ऑगस्ट 2024 जायकवाडी धरणात येणारी आवक कायम आहे. सध्या किती आवक येत आहे तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या बेरक्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणातील एकूण पाणीसाठा हा 56.38 TMC इतका झाला आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा हा 30.33 TMC इतका आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार सध्या जायकवाडी धरणात 29,518 क्युसेकने पाणी जमा झालं आहे. तर जायकवाडी धरण 39.56% भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 33.56 टक्क्यावर होते. 1 जूनपासून म्हणजे आज 25 ऑगस्टपर्यंत जायकवाडी धरणात 29.92 TMC पाणी जमा झालं आहे.